आपल्याला माहीत असेल तर महाराजांचं 8 वेळा लग्न झालं होतं. छत्रपती शिवरायांचं 8 वेळा लग्न झालं होतं. झालं होतं म्हणजे ते करावं लागलं होतं, कारण स्वराज्य अगोदरचा जो महाराष्ट्र होता तो वतनदारीमध्ये वाटला गेलेला होता. जसं आमचं सिंदखेड राजा हे वतन होतं, 15,000 गावांची मनसबदारी होती. म्हणजे एक वतनदार असायचा, त्याच्याकडे 15 ते 20 हजार गावांचं वतन असायचं. मग एक वतनदार जागीरदार असतील, त्यांच्याकडे 20 हजाराचं वतन. असा महाराष्ट्र जो होता तो वतनांमध्ये वाटलेला होता. मग जर आपल्याला स्वराज्य निर्माण करायचं असेल तर सगळ्यात अगोदर काय करावं लागणार होतं? हे वतनं संपवावे लागणार होते, वतनदारी नष्ट करावं लागणार होती. आणि हे सगळे वतनं जे आहेत, ह्या सगळ्या जहागिऱ्या ज्या आहेत त्या स्वराज्यामध्ये विलीन करावं लागणार होत्या. पण जेव्हा या लोकांना कळलं की आता आपली वतनदारी जाणार आहे, त्यांनी सगळ्यांनी विरोध केला. ते म्हणले आम्हाला नाही पाहिजे ते स्वराज्य, आम्हाला आमचं वतनच पाहिजे, कारण आम्ही इथले जहागीरदार आहेत, मग आम्हाला ते पाहिजेच नाही. कारण काय झालं, त्यांना ही जाणीव नव्हती की स्वराज्य निर्माण होणार आहे. त्यांना फक्त हे वाटत होतं की आपलं वतन जाणार आहे. मग आता याच्यावर काय उपाय करा, कारण लढाई युद्ध तर पुकारता येत नाही त्यांच्या विरुद्ध, सगळे मराठीच आहेत, सगळे आपलेच आहेत. दुसरी गोष्ट मारता येत नाहीत ते. मग आता पर्याय काय करायचा, तर मग प्रत्येक घराण्यातली एक एक मुलगी करून घ्यायची, म्हणजे लग्न करायचं, त्यांच्याशी सोयरीपण स्थापन करायचं. मासाहेब जिजाऊंनी हा प्रस्ताव मांडला की याच्याशिवाय पर्याय नाही, आपल्याला सोयरीपणच आता तिथं निर्माण करावं लागणार आहे. मग जाधव असतील, मोहिते असतील, निंबाळकर असतील, प्रत्येक घराची तशा पद्धतीचं सोयरीपण केलं आणि महाराजांनी स्वराज्यासाठी 8 वेळा लग्न केलं. तर ही गोष्ट काही त्यांनी हौशीने केलेली नाही, पण महाराजांना अशा